नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आता पुढे आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये आपलं नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आता फेब्रुवारी महिना लागला की आपल्याला इन्कम टॅक्सचे माहिती भरावी लागणार आहे आणि आपल्याला इन्कम टॅक्सची माहिती भरताना आपल्याला कुठला टॅक्स पर्याय निवडावा, म्हणजे NTR निवडावा का OTR निवडावा, म्हणजे ओल्ड का न्यू, जुन्या पद्धतीनं का नव्या पद्धतीनं आपल्याला कुठला स्लॅब आपल्यासाठी परवडेल, तर त्यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, आता आर्थिक वर्ष 2024-25 आकारणी वय 2025-26साठी व्यक्ती, पगारदार व्यक्तीसाठी आयकराचे जुने आणि नवीन दर यापैकी कोणतेही पर्याय स्वीकारण्याचा अधिकार करदात्यावर सोडलेला आहे. त्यासाठी काही अटी पण आहेत, याची माहिती पुढे दिलेली आहे. येथे पूर्वीचे दराचा चार्ट प्रथम दिलेला आहे, म्हणजे ओल्ड टॅक्स रिजन, म्हणजे जुना जुना पर्याय दिलेला आहे की जुन्या पद्धतीने कसा टॅक्स पडतो ते. तर बघा, पगारदार व्यक्ती असेल, पूर्वीचा दर निवडला म्हणजे ओल्ड टॅक्स रिजन त्याने निवडलं तर वार्षिक उत्पन्न ॲन्युअल इन्कम 2,50,000पर्यंत असेल तर तुम्हाला काही नाही, शून्य, म्हणजे तुम्हाला काहीच टॅक्स पडणार नाही. जर तुमचं वार्षिक उत्पन्न 2,50,000 ते 5 लाखापर्यंत असेल तर तुम्हाला 5% टॅक्स पडतो. नंतर 5 लाख ते 10 लाख असेल तर 20% आणि 10 लाखाच्यापेक्षा जास्त असेल तर 30% आपल्याला टॅक्स पडतो. हा ओल्ड टॅक्स रिजनप्रमाणे आहे पगारदार व्यक्तीसाठी. त्यानंतर 87 टॅक्स रिबेट, ज्या करदात्याचे करपात्र उत्पन्न रुपये 5 लाखा रुपयापेक्षा कमी आहे त्या करदात्याला रुपये 12,500चे रिबेट. त्यानंतर हेल्थ अँड एज्युकेशन क्लेस, प्रस्तावित दरानुसार आयकर 4% हेल्थ आणि एज्युकेशन क्लेस भरावा लागेल. पूर्वीचा दर जर निवडला तर मिळणाऱ्या वजावटी ज्या त्या खालीलप्रमाणे राहते, म्हणजे investment detail if SS opted old region. बघा, आता सेक्शन वाईज पाहिलं तर व्यवसाय वजावट प्रोफेशनल टॅक्स जो आहे तो 2500, 2500. नंतर प्रमाणित वजावट स्टँडर्ड डिडक्शन 50,000. राज्य व केंद्र सरकार निधी CM fund and corona fund, शासकीय नियमानुसार जो निधी गेला असेल तो सर्व वजावटीत मिळेल. नंतर 80C गुंतवणूक मर्यादा जी आहे 1,50,000, investment 1,50,000. Provident fund, LIC, राष्ट्रीय बचतपत्र, घर बांधणी अग्रिम, शैक्षणिक फी, 5 वर्षासाठी फी मुदत ठेवी पावती आणि PPF एवढे पर्याय आहेत. नंतर NCCD national pension स्कीममध्ये जुनी पेन्शन योजनेत गुंतवणूक केल्यास जास्तीची रुपये 50,000ची वजावट मिळेल. नंतर आहे हाऊसिंग लोन इंटरेस्ट रेट, जर घरबांधणी कर्ज असेल तर व्याजाची मर्यादा 2 लाख. आरोग्य विमा जो आहे तो 25,000.
नंतर आहे स्वतःहून किंवा अवलंबून असलेल्या अपंग व्यक्तीसाठी औषधोपचार खर्च असेल तर अपंगत्व 40%पर्यंत असेल तर मर्यादा 75,000 आणि अपंगत्व 80%पर्यंत असेल तर मर्यादा 1,25,000. नंतर विशिष्ट 11 आजारासाठी काही विशिष्ट रोगांच्या औषधोपचार खर्च मर्यादा रुपये 40,000, आजार व्यक्ती जर ज्येष्ठ नागरिक असेल तर रुपये 60,000. नंतर उच्च शिक्षणाकरता घेतलेल्या कर्जाची परतफेड, त्या वर्षात भरलेली संपूर्ण व्याज. नंतर एकूण देणगीच्या 50% राष्ट्रीय उत्पन्नातून वजावट होईल. मान्यताप्राप्त धर्मदाय संस्थेत दिलेली देणगी विशिष्ट नियमानुसार वजावट मिळेल. नंतर टॅक्स रिबेट, ज्या करदात्याचे करपात्र उत्पन्न रुपये 5 लाख रुपयापेक्षा कमी आहे, त्या करदात्याला 12,550चे रिबेट मिळेल. हे सगळं झालं ओल्ड OTRसाठी, म्हणजे ओल्ड टॅक्स सेल्स रिजनसाठी. नंतर आता पगारदार व्यक्तीने जर नवीन NTR निवडला, न्यू टॅक्स रिजन निवडला, नवीन दर निवडला तर त्यासाठी काय आहे? Tax rate if this assessee has opted for section 115BAC. नवीन कर प्रणाली अंतर्गत पगारदार व्यक्तींना मिळणारे स्टँडर्ड डिडक्शनसुद्धा 5,000वरून 75,000वर करण्यात आलेले आहे. आता याच्यामध्ये काय आहे ते बघा. वार्षिक उत्पन्न, ॲन्युअल इन्कम आणि आकारित दर कसे आहेत बघा. 3 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर 0, 3 ते 7 लाखापर्यंत असेल तर 5%, 7 लाख ते 10 लाख असेल तर 10%, 10 लाख ते 12 लाख असेल तर 50%, 12 लाख ते 15 लाख असेल तर 20%, 15 लाखापेक्षा जास्त असेल तर 30%. अशा प्रकारे टॅक्सचे दर आहेत. त्यानंतर याच्यात कपात कशी होते बघा. ज्या करदात्याचे करपात्र उत्पन्न 7 लाखा रुपयापेक्षा कमी आहे, त्या करदात्याला 20,000चे रिबेट मिळते याच्यामध्ये. आणि हेल्थ अँड एज्युकेशन सेस प्रस्तुत दरानुसार आयकर 4% भरावा लागतो. नवीन जर दर निवडला तर खालीलप्रमाणे एकच वजावटी मिळेल. जसं ओल्ड टॅक्समध्ये जितक्या वजावटी आहेत तेवढ्या या नवीन टॅक्समध्ये नाही आहे. त्याच्यात फक्त तुम्हाला एकच पर्याय दिलेला आहे, तो म्हणजे कोणता बघा. राष्ट्रीय पेन्शन योजनेत गुंतवणूक केल्यास जास्तीची 50,000ची वजावट मिळेल. हा एकच पर्याय याच्यामध्ये आहे नवीन टॅक्समध्ये. एकूण उत्पन्नातून तुम्ही खालील पद्धतीने कर वाचवू शकता. बघा, आता जुन्या पद्धतीने जर तुम्ही घेतला तर तुम्हाला कर वाचवण्यासाठी काय काय पर्याय आहेत? तर बघा, व्यवसाय कर आहे 2,500, प्रमाणित वजावट स्टँडर्ड डिडक्शन 50,000, CM fund corona निधी दिला असेल तर त्या वर्षातील दिलेला निधी, इन्व्हेस्टमेंट लिमिट 1.5 लाख, नंतर नॅशनल पेन्शन स्कीम 50,000, हाऊसिंग लोन इंटरेस्ट 2 लाखापर्यंत, हेल्थ पॉलिसी लिमिट 25,000, फिजिकल हँडिकॅप लिमिट जे आहे ते 75,000 ते 1,25,000. नंतर डिसीज लिमिट आहे 40,000 ते 60,000. नंतर एज्युकेशन लोन इंटरेस्ट लिमिट आहे त्या वर्षात भरले संपूर्ण व्याज. इंटरेस्ट ऑन इलेक्ट्रिक व्हेकल जर असेल घेतलेली तर त्याचं लोन त्या वर्षात भरलेलं पूर्ण. नंतर डोनेशन लिमिट विशिष्ट नियमात वजावटी मिळेल.
जर तुम्ही केलेल्या गुंतवणुकीचा फायदा घ्यायचा नसेल तर तुम्ही नव्या पद्धतीने विवरण सादर करण्यास हरकत नाही. नव्या पद्धती खालील वजावटी घेऊ शकता. याच्यामध्ये आता एकूण उत्पन्न तुम्ही खालील पद्धतीने कर वाचवू शकता. नवीन पद्धतीने कर कसा वाचवता येईल? तर बघा, व्यवसाय कर वजावट मिळणार नाही. प्रमाणित वजावट स्टँडर्ड डिडक्शन आहे 75,000. CM fund का वजावट मिळणार नाही. इन्व्हेस्टमेंट लिमिट 1.5 लाख तरी त्याची काही वजावट मिळणार नाही. नंतर नॅशनल पेन्शन स्कीम असेल तर 50,000. बाकी हाऊस लोन इंटरेस्ट नाही, मेडिक्लेम पॉलिसी नाही, फिजिकल हँडिकॅप नाही, डिसीज नाही, एज्युकेशन लोन इंटरेस्ट नाही, इंटरेस्ट ऑन व्हेकल लोन ते मिळणार नाही, डोनेशनसुद्धा वजावट मिळणार नाही. तर बघा, अशा प्रकारे न्यू न्यू पद्धतीने तुम्ही जर टॅक्स घेतला, तुम्हाला फक्त एकच पर्याय दिला, तो म्हणजे तो पर्याय दिलेला फक्त तुम्हाला राष्ट्रीय पेन्शन योजनेचा. त्याच्यामध्येच तुम्हाला फक्त नॅशनल पेन्शन स्कीममध्ये तुम्हाला 50,000 वाचवता येतात. बाकी याच्यामध्ये कुठलाच पर्याय नवीनमध्ये नाही. आणि जुन्या पद्धतीने जर old tax return, old tax जेन तुम्ही घेतला समजा जुन्या पद्धतीने तुम्ही, तर तुम्हाला त्याच्यामध्ये ओल्ड टॅक्स रिजनमध्ये तुम्हाला भरपूर सारे असे पर्याय दिलेले आहे. तर बघा, तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही कुठला पर्याय निवडता आणि कुठला पर्याय निवडून तुम्हाला तुमचं टॅक्समध्ये तुम्ही तुमचा टॅक्स वाचवू शकता. अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.